Vaishnavi Hagawane प्रकरणातील दोन फरार आरोपी राजेंद्र हगवणे म्हणजे वैष्णवीचे सासरे आणि सुशील हगवणे म्हणजे वैष्णवीचे दीर हे आज गजाआड झाले. या प्रकरणामध्ये ज्या पाच जणांवर आरोप झाले आहेत त्या सगळ्यांना आता अटक झाली आहे, पण त्यामुळं या प्रकरणाला काहीही दिशा मिळत नाहीये आणि त्याचं कारण आहे पुणे पोलीस. वैष्णवीच्या मृत्यूची नोंद झाल्यापासून ते आजपर्यंत या प्रकरणामध्ये पुणे पोलिसांनी जे जे केलंय त्याला पोलीस कारवाई नाही तर गुन्हेगार बचाव कार्यक्रम असं म्हणावं लागेल. गुन्हा नोंदवून घेण्यापासून ते आरोपी अटक करेपर्यंत पुणे पोलिसांनी जे जे काही केलंय त्यामुळं पोलिसांना कायद्याचं राज्य राबवण्यात काहीही रस राहिलाय असं दिसत नाहीये. फक्त राजकीय नेत्यांना वाचवणं हाच जणू काय पोलिसांचा एक कलमी कार्यक्रम आहे एवढा एकच अर्थ या प्रकरणाच्या कारवाईमधून समोर येतोय. हुंडाबळीचा गुन्हा नोंदवायला बावीस तास, हुंड्यासाठी सुनेचा छळ करणाऱ्यांना अटक करायला सात दिवस, दहा महिन्यांच्या बाळाला सोडवायला सहा दिवस. ही अद्भुत कार्यतत्परता आहे पुणे पोलिसांची. होय, तेच पुणे पोलीस ज्यांच्या नजरेसमोर ललित पाटीलनं ड्रग्सचा धंदा केला. तेच पुणे पोलीस ज्यांच्या नजरेसमोर पोर्शे प्रकरणात आरोपीच्या रक्ताचे नमुनेच बदलले. तेच पुणे पोलीस ज्यांच्या नजरेसमोर कोयता गँग पुण्यामध्ये बिनधास्त कोयते चालवते. गुन्हा झालेला असो, गुन्हा होत असो किंवा गुन्हा होणार असो, जागचं हलायचंच नाही हे पुणे पोलिसांचं जणू ब्रीदवाक्य आहे. वैष्णवी हगवणेच्या मृत्यूनंतरही पुणे पोलिसांनी आपल्या या प्रतिमेला अजिबात धक्का लागू दिलेला नाही. सोळा मेला संध्याकाळी साडेचारच्या सुमारास वैष्णवीचा मृत्यू झाला. सोळा मेला संध्याकाळी पावणे पाचच्या सुमारास पोलिसांना माहिती मिळाली. सतरा मेला दुपारी पावणे तीन वाजता पोलिसांनी घटनेचा एफ आय आर दाखल केला. म्हणजे वैष्णवीच्या मृत्यूनंतर तब्बल बावीस तासांनी पुणे पोलिसांनी तिच्या मृत्यूचा गुन्हा दाखल केला.
बावधान चौकीमध्ये कंप्लेंट द्यायला गेलो तर तिथंही आम्हाला जरा टाळाटाळ केली त्यांनी पोलिसांनी. जसे आम्ही सांगल तसे ते कंप्लेंट लिहून घेत नव्हते. मग दुसऱ्या दिवशी आमची कंप्लेंट त्यांनी लिहून घेतली.
वैष्णवीचा मृत्यू झाला तेव्हा तिच्या अंगभर जखमा होत्या, गळ्यावर खुणा होत्या.
पण तरीही पोलिसांनी फक्त आत्महत्येचा गुन्हा दाखल केला. पालकांनी केलेल्या तक्रारीत हुंडा आणि खुनाचा स्पष्ट उल्लेख होता, तरीही पोलीस आत्महत्येचाच गुन्हा दाखल करण्यावर ठाम होते. वैष्णवीच्या वडिलांनी पोलिसांकडे जी तक्रार दिली आहे त्यामध्ये काय काय नमूद केलंय ते बघा. वैष्णवीला लग्नात एक्कावन्न तोळं सोनं, चांदीची भांडी आणि फॉर्च्युनर गाडी हुंडा म्हणून दिला. लग्नानंतर लगेचच वैष्णवीकडे हुंड्यासाठी मागणी सुरू झाली आणि त्यासाठी तिला मारहाण आणि छळही सुरू झाला. वैष्णवी गरोदर राहिल्यावर पतीकडून तिच्या चारित्र्यावर संशय घेतला गेला. सासरच्या छळाला कंटाळून लग्नाच्या सातव्या महिन्यातच वैष्णवीनं विष घेतलं. या विषबाधेतून वैष्णवी वाचल्यावर फक्त पंधरा दिवसात जावयानं सासऱ्यांकडे दोन कोटी रुपये मागितले. दोन कोटी रुपये दिले नाहीत तर खानदानाला मारून टाकण्याची धमकी वैष्णवीला दिली गेली. मार्च दोन हजार पंचवीस मध्ये सासू आणि नंडेकडून वैष्णवीला घरातच जबर मारहाण झाली. सोळा मेला वैष्णवीचा मृत्यू झाल्यानंतर आपणच तिचा खून केल्याचं सासरा आणि नवऱ्यानं मान्य केलं. तक्रारीमध्ये इतकं सगळं सांगूनही पोलिसांनी काय कलमं लावली आहेत ते बघा. बी एन एस कलम ऐंशी दोन हुंडाबळी, बी एन एस कलम एकशे आठ आत्महत्येस प्रवृत्त करणं, बी एन एस कलम एकशे पंधरा दोन दुखापत करणं, बी एन एस कलम तीनशे बावन्न दोन अपमानित करणं, बी एन एस कलम तीनशे एक्कावन्न दोन धमकी देणं, बी एन एस कलम तीन पाच सामूहिकरित्या गुन्हा करणं. या कलमांचा अर्थ असा आहे की वैष्णवीला सामूहिकरित्या मारहाण झाली, पण वैष्णवीचा मृत्यू आणि तिला झालेली मारहाण याचा काहीही संबंध नाही.
पोलिसांनी डावरी डेथ साहजिकपणे लावलेलंच आहे, परंतु अद्याप विसेराचा रिपोर्ट आलेला नसेल. पोस्टमॉर्टम जरी झाला तरी पोलीस फॉरेन्सिक अनालिसिससाठी विसेरा पाठवत असते आणि त्या विसेराच्या रिपोर्टमध्ये कळेल की याच्यात विषबाधा होती किंवा काय होती आणि त्यावरून पुढचा तपास ठरेल की याच्यात आणखी अधिकचे कलम लावायचे का, मर्डरचं कलम लावायचं का. या संदर्भातला तपास अद्याप प्रलंबित असल्यामुळे आजच्या तारखेला यावर मला भाष्य करणं योग्य होणार नाही. परंतु जे कलम लावलेले आहेत ते निश्चितपणे जे जे कलम लागू शकतात तेच कलम पोलिसांनी आत्ताच्या घडीला या गुन्ह्यात लावलेले आहेत.
पुणे पोलिसांची कर्तबगारी इथे संपली नाही. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिचं बाळ गायब झालं. ते बाळ आणायला गेलेल्या कुटुंबियांना निलेश चव्हाण नावाच्या गुंडानं बंदुकीचा धाक दाखवला. मग माध्यमांमध्ये ही बाब समोर आल्यावर एका अज्ञात व्यक्तीनं रस्त्यात नातेवाईकांच्या ताब्यात ते बाळ दिलं. पण तरीही पुणे पोलीस ढिम्मच.
महाराष्ट्रातलं पोलीस खातं हे प्रत्येक चौकी असेल, पोलीस स्टेशन असेल, हे राजकारण्यांच्या दबावाखालीच काम करत आहे. अशा महिला अत्याचारांच्या संदर्भातल्या हुंडाबळीचे खटले केसेससुद्धा जर दबावाखाली चालवल्या जात असतील आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा राजकारणात अडकल्या असतील तर या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये खूप चिंताजनक परिस्थिती आहे आणि गृहमंत्रींना गांभीर्यच नाही ना अशा घटनांचं.
वैष्णवीच्या जावेनं पोलिसांकडे छळाची तक्रार केली होती, पण तेव्हाही पुणे पोलीस जागचे हलले नाही.
हिला मारलं, हिच्या आधीची सून होती तिला मारलं, तिचे फोटो बघितले, रक्त येत आहे, ओठ फाटले, कशा पद्धतीने मारहाण होत होती. ती पोलीस स्टेशनला गेली होती आणि पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिची दखल त्या ठिकाणी घेतली गेली नाही. कोण होते ते अधिकारी, कोण होते त्यावेळेला पोलीस, याची सुद्धा चौकशी केली जाईल. कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्यांच्यावर सुद्धा दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे.
तुम्ही त्यावेळेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून नाही विषय करायला हवा. तुम्ही एक अ, पदावरती ज्या बसलायत ना त्या पदावरती तुम्ही समान न्यायतेतून एखाद्याला त्याचा अ, त्याला न्याय द्यायला हवा आहे. आणि तसं करत असताना तुम्ही तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी हे ना पोलीस स्टेशनमधून तिला न्याय मिळाला. मला सांगा, मयुरी आता कालपासून मीडियासमोर बोलते आहे, तिला त्याच वेळेस जर पोलिसांकडून मदत मिळाली असती, हा विषय जर बाहेर आला असता तर वैष्णवीच्या आईवडिलांनी तिला घरात ठेवलं असतं का हो? नसतं ठेवलं.
राष्ट्रवादीचे पदाधिकारी असलेल्या एका नेत्याच्या घरात दोन तरुण सुनांचा छळ होतो. एक पोलिसांकडे तक्रार करूनही हरते आणि दुसरी पोलिसांकडे न जाताच मरते. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीदवाक्य असलेले पोलीस मात्र राजकीय दबावाखाली या सगळ्याचे सहज भागीदार होतात. कायद्याच्या राज्याची हीच नवी व्याख्या असावी. Bureau report, N D T V Marathi.